CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
Anuradha परिवाराच्या वतीने विविध कार्यक्रम. जुने गाव उदासीन महाराज मठ परिसर येथे कर्मयोगी स्वर्गीय तात्यासाहेब बोंद्रे लिखित तत्वबोध रामायणाचे पारायण व शिवाजी दादा ठेंग यांच्या रसाळ वाणीमधून प्रवचन संपन्न झाले. तसेच युवक काँग्रेसच्या माध्यमातून अखंड हनुमान चालीसा संपन्न झाली. या कार्यक्रमानंतर 1008 दीप प्रभू श्रीरामांना अर्पण करून महाआरती संपन्न झाली आणि 151 किलोचा मोतीचूर लाडू महाप्रसाद आज दिवसभरात वाटप करण्यात आला.
शुचिर्भूतः श्रीराम सेवा निरतः तस्य न चलितं मनः. काय उत्तर दिलं? ज्याचे वडील पवित्र आहे, ज्याची माता पतिव्रता आहे आणि जो रात्रंदिवस प्रभूच्या सेवेमध्ये मग्न आहे, त्याला किती जरी लोभनीय दिसलं तर त्याचं मन विचलित होत नाही. प्रभूने पुन्हा एकदा परीक्षा पाहिली. सीतादेवीचं हरण झालेलं आहे. हरण म्हणजे पळून नेणं बरं का. हरण म्हणजे नाही तर ते असं वाटतं की जंगलात पळणारा हरण नाही बरं का. सीतादेवीचं हरण झालेलं आहे आणि ऋष्यमूक पर्वतावर परमात्मा गेले सीतादेवीचा शोध घेत घेत. शोध घेत घेत चालल्यानंतर प्रभूची अवस्था कशी झाली होती सीतादेवी करता? दिसायला कोणी दिसलं की त्याला विचारायचे परमात्मा, श्यामा हिरणी तो ही बता दे, जनक नंदिनी मुझे मिला दे, तेरे जैसी आंखें श्याम, श्री राम जय राम जय जय राम. श्यामा हिरण दिसली, भगवान म्हणू लागले, अरे ओ श्यामा हिरण जरा रुक जाओ, मेरी जनक नंदिनी देखी क्या? तो श्यामा हिरण कहती है, भगवान आपकी जनक नंदिनी ठानमान से गुण लक्षण से कैसी है ताकि मैं बताऊं हाँ या ना? तो भगवान कहते हैं, आंखें श्याम श्री राम जय राम जय जय राम, मेरी सीता की जो आंख है ना बस तेरी जैसी है. हरणीच्या डोळ्यासारखे डोळे नाहीत बरं, किती ब्युटी पार्लर मध्ये गेलं तरी तसे होत नाही, ते ती वेगळीच आहे. ते तर तुम्ही वाल्मिकी रामायण पाहून घ्या म्हणजे लक्षात येऊन जाईल. तुझ्यासारखी त्या ठिकाणी सुंदर डोळे सीतेची पाहिली, ती हरण म्हणले नाही. थोडे पुढे गेले, एक नाग दिसला काळाशा आणि त्याला भगवान म्हणतात, हे नाग सुनो मेरे मनहारी, कहीं देखी हो जनक दुलारी. हे नाग जनकाची लाडली मुलगी सीता, माझी पत्नी अर्धांगिनी धर्मपत्नी तुला दिसली का? तर तो नागही तसा झाला, भगवान आपका सीता का लक्षण तो बताइए ताकि मैं आपको बता सकूं सीता दिखी या नहीं. तो भगवान को सीता माँ की चोटी याद आई. बस तेरी जैसी चोटी श्याम श्री राम जय राम जय जय राम. तुझ्यासारखी सीतेची वेणी काळी शार अशा प्रकारची भुजंगासारखी पाहिली नाही. असं करत करत ते ऋषभ पर्वतावर गेले आणि तिथे गेल्यानंतर आता ऐका, त्या सुग्रीवानी सीतादेवीनं टाकलेले जे काही अलंकार दागिने होते एका वस्त्रामध्ये बांधून की या मार्गानं या रस्त्यानं आणि मला प्रभू शोधत शोधत येतील म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारचे टाकत चालली आणि ते त्यांनी एका कपड्यामध्ये टाकलंय आणि ती पुतरंडी खाली टाकल्यानंतर सुग्रीवाने एकदम उड्डाण करून त्याला अशा प्रकारचं पकडलेलं आहे आणि प्रभू त्या ठिकाणी आलेले आणि सगळे मित्र अनाभाका झालेले आहेत. आणि सुग्रीवाने दाखवलं की म्हणले आता 4-2 दिवस झाले म्हणले, अशा टायमात एक दुर्धर राक्षस एका सुंदरीला घेऊन आणि दक्षिणेकडे जाताना आम्ही पाहिला आणि ती त्या ठिकाणी म्हणत होती, लक्ष्मण बचाव, लक्ष्मण बचाव, हे आर्य बचाव, असं ती बोलत होती. आणि तिने हे टाकलेलं आहे, हे पहा बरं काय तर प्रभूंनी पाहिलं ते. आता सीतादेवीचे अलंकार प्रभूला ओळखू येणार नव्हते का? ताबडतोब ओळखले. पण भगवान परमात्मा इथंही थोडीशी परीक्षा घेतात, लक्ष्मण कोणाचे दागिने भाभीचेच का बघ बरं. सगळे पाहिले आणि लक्ष्मण बोलले, नाहं जानामि कुंडले नाहं जानामि केयूरे नुपुरे त्वभिजानामि नित्यं पादाभिवंदनात्. वाल्मिकी वर्णन करतात, वाल्मिकीच्या अनुषंगाने लिहिलेलं आहे ना. ते म्हणायला लागले, हे प्रभू हे कुंडल कोणाचे? कुंडल म्हणजे झुंबर एक प्रकारचे धरून घ्या आता. हे कुंडल हे मला माहित नाही कोणाचे, बाजूबंद दंडातले तेही मला माहित नाही. हा फक्त मला हे एक जे काही नुपूर आहे, पैजण आहे जे पायातलं, हे मला माहिती आहे की माझ्या सीतामातेचं आहे. लक्ष्मण तुला हे केयूर कुंडल माहित नाही, हे कसं काय माहिती आहे? प्रभू मी रोज सकाळी दर्शन घेत होतो आईचं, कोणाचं? सीतादेवीचं दर्शन घेत होतो, त्यावेळेस मला ते पायातलं नुपूर त्या ठिकाणी दिसत होतं, तितकंच मला परिचयाचं आहे. लक्ष्मणाने गुडघ्याच्या वर सीतादेवीला 14 वर्ष पाहिलं नाही. कसा आदर्श असं. आताचे पत्र पेपर वाचताना कसे कसे रंगलेले.
स्वागत करते. तसेच या ठिकाणी तत्वबोध रामायण हे आमचे आदरणीय बाबा कर्मयोगी ऋषितुल्य स्वर्गवासी तात्यासाहेबजी बोंद्रे यांनी लिहिलेलं हे तत्वबोध रामायण आहे आणि ह्या रामायणाचं आज या ठिकाणी पारायण आपण सर्व करतो आहोत. ह्या कार्यक्रमाचं आयोजन युवक काँग्रेस Chikhli तसेच अनुराधा परिवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
खरं तर आज संपूर्ण देशभरामध्ये वातावरण हे राममय झालेलं आहे, कारण आज अयोध्येला प्रभू श्री रामचंद्रांचं, ज्याला आपण रामलल्ला असं मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी रामभक्त हे अशा पद्धतीचं आयोजन करतायत. तर आपण तत्वबोध रामायणाचंच पारायण का या ठिकाणी केलं या संदर्भात मला या ठिकाणी थोडक्यात बोलायचं आहे. कारण प्रत्येक व्यक्ती हा रामभक्त असतो, कारण प्रभू श्री रामचंद्रांचा जो आदर्श आहे, जो आपण जर बघितला तर निश्चितच एक वेगळं व्यक्तिमत्व होऊन गेलेला आपल्या या भारत भूमीवर आपण बघितलेला आहे. आणि असा आदर्श प्रत्येकाने घ्यावा अशी प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते.
निशिदिन प्रभु मैं राखो अपने संग साथा. ओम जय जानकी जगमग ज्योत विराजे जय हनुमंत नाद भरती कंचन थाल में आरती करे कौशल्या माता कर धनुष विराजे शोभा ते मनी राम दर्शन बलिहारी. ओम जय जय सुन बाता ओम जय जानकी नाथा. ओम न संत राहिलं. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं आणि सहितं नमामि शेखराय दिव्यांबराय दिगंबराय नमः शिवाय. असितगिरिसमं च कज्जलं सदा सर्वकालं तदपि तव गुणा कृष्ण दामोदरं वासुदेव हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण.
आज कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे लिखित तत्वबोध रामायणाचं पारायण, त्यासोबतच हनुमान चालीसा पठण आणि 1008 दिव्याचं प्रज्वलन, त्यासोबतच महाआरतीचा कार्यक्रम युवक काँग्रेसचे अध्यक्ष रिकी काकडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथं ठेवलेला आहे. प्रभू रामचंद्र हे आमच्या
कृपया सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यावं. जागेवरच प्रसादाचं वितरण करण्यात येईल.
देशामधलं एक असं पात्र आहे की ज्यामध्ये 5000 वर्ष झाले तरी प्रभू रामचंद्रांचा प्रभाव आज जनमानसावर आहे.
कृपया सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यावं ही नम्र विनंती.
सकाळी उठल्यापासून तर माणसाचं म्हणजे आयुष्य सुरू झाल्यापासून तर माणसाचं आयुष्य संपेपर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी आम्ही प्रभू रामचंद्राचं नाव घेतो. एवढा महिमा या देशामध्ये प्रभू रामचंद्राची आहे. आणि कर्मयोगी तात्यासाहेबांनी तत्वबोध रामायण जे लिहिलं ते यासाठीच लिहिलं की प्रभू रामचंद्र जे आहेत ते महाप्रयत्नवादी होते. प्रचंड संकटाचा मुकाबला त्यांनी केला. प्रचंड त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक संकट आले, पण या संकटाचा त्यांनी मुकाबला केला आणि त्यातून रामाचे ते प्रभू रामचंद्र झाले. आज रिकी काकडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज या रामायणाचं तत्वबोध रामायणाचं पारायण या निमित्ताने केलं. आज संपूर्ण देशभरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या महिमेचं वर्णन सगळीकडे होतंय. त्या महान नायकाचं, जो या देशातल्या प्रत्येकाला ज्यांनी हजारो वर्षापासून प्रभावित केलं, त्या प्रभू रामचंद्राची आज महिमा. आणि म्हणूनच आज युवक काँग्रेस आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ठेवलेल्या या रामायणामध्ये आम्ही पण सहभागी झालो. मी आणि वृषाली बोंद्रे यांच्या हातून इथे आरती देखील करण्यात आली आहे. मी रिकी काकडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून इथं खूप खूप अभिनंदन करतो आणि प्रभू रामचंद्राची महिमा ही पुढच्या अनेक हजार वर्ष अशीच आमच्या देशावर कायम राहील.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.